नमस्कार, मी Ujjwal Bharat news channel मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज लातूर जिल्ह्यामधील अतिशय दुर्मिळ अशी माहिती या ठिकाणी मी देत आहे. लातूर नगर परिषद असताना लातूर शहरातील पहिला आणि जुना व अतिशय गुणकारी ठरलेला नामांकित असा जो दवाखाना होता, त्या दवाखान्याचं नाव सुरशावली दवाखाना होतं. त्या दवाखान्यामध्ये पहिले डॉक्टर ललिता बाजपेयी या एम बी बी एस होत्या आणि त्यांच्या दो-, सोबत दुसऱ्या सहचारी, अ, डॉक्टर देशमुख मॅडम या सुद्धा एम बी बी एस होत्या. हे दोन डॉक्टर कर्मचारी आणि यांच्यासोबत दोन नर्स होत्या. त्या नर्स मध्ये सिंधुताई रामकृष्ण दीक्षित आणि त्यांच्यासोबत धोंडूबाई जाधव या दोन नर्स होत्या. त्यापैकी सिंधुबाई दीक्षित या पहिल्या नर्स असलेल्या आईचे सुपुत्र सन्माननीय सतीजी दीक्षित हे या ठिकाणी आज आम्हाला भेटलेत आणि ते त्या दवाखान्याबद्दल दुर्मिळ आणि जनतेच्या माहितीची आणि एक ऐतिहासिक ठेवा असलेली, अ, माहिती आपल्याला देत आहेत. मी त्यांना विनंती करतो की आदरणीय सतीजी दीक्षित साहेब, तुम्ही या दवाखान्याबद्दल आणि तिथल्या सेवेबद्दल थोडीशी माहिती सांगावी.
नमस्कार. हा दवाखान्याची ओपनिंग सुरुवातीला ललिता बाजपेयी आणि देशमुख मॅडम यांच्या हस्ते झालेली आहे आणि दोन नर्स सिंधुबाई दीक्षित आणि अं, धोंडूबाई जाधव आणि कंपाऊंडर हिरालाल म्हणून एक नाव होतं. ते असे चार पाच माणसं तिथं काम करायचे. सुरुवातीला दवाखाना फार चांगला चालत होता आणि ट्रीटमेंट चांगली होती. अजून काय सांगायचं, पूर्ण लातूर तालुक्यामधून पेशंट पेशंट यायचे तिथं आणि मॅडम फार हुशार असल्यामुळं ट्रीटमेंट लोकांची फार चांगली व्हायची आणि गुण पण सगळ्याला यायचा.
हा,
डिलिव्हरीचं नंतर डिलिव्हरी चालू केली. खेड्यापाड्यातून भरपूर लोक येत असत तिथं डिलिव्हरीसाठी खास.
म्हणजे लातूरच्या बाहेरून लोक येतात.
लातूरच्या बाहेरून सुद्धा लोक येत होते.
मग चार रूमचा दवाखाना म्हणल्यानंतर पेशंटची गर्दीची गर्दी असेल, लाईन लागत असेल.
हा, गर्दी राहायची, भरपूर गर्दी राहायची. ओपीडी चांगलं चालायचं.
मग नामांकित डॉक्टर कोणते होते त्या टायमाला?
त्या टायमाला ललिता बाजपेयी आणि देशमुख मॅडम, दोन मॅडम होत्या.
म्हणजे दोन्ही महिला डॉक्टर होते का तिथे?
दोन महिलाच होत्या डॉक्टर.
आणि एक कंपाऊंडर होता.
आणि डिलिव्हरी कोण करायची तिथं?
आमची अं, आईच करायची स्वतःची डिलिव्हरी आणि धोंडूबाई जाधव दोघी जण मिळून ते डिलिव्हरी करायच्या.
म्हणजे नॅचरल डिलिव्हरी करायची का सर?
नॅचरल डिलिव्हरी करायच्या.
मग काही ह्याच्यात काही दगावले का पेशंट, काही धोके वगैरे झाले काही?
नाही नाही, अजिबात नाही, काही सुद्धा नाही.
हा. मग दवाखान्यामध्ये आणखी काय काय सुविधा होत्या?
नंतर नंतर फार सुविधा होत गेल्या, सुधारणा होत गेल्या भरपूर. दोन मजली बिल्डिंग झाली त्याची आणि बांधकाम झालं, बिल्डिंग झाल्या, पेशंट भरपूर, डिलिव्हरी भरपूर व्हायली, ऑपरेशन व्हायली, चांगली सोय होत होती पहिले.
मग दवाखान्याची दवाखान्यामध्ये पेशंटची भरपूर संख्या वाढली असेल,
भरपूर संख्या वाढली, पुन्हा नर्सेस बी वाढल्या, डॉक्टर बी वाढले, कर्मचारी वाढले, संख्या वाढली सगळी.
मग कर्मचारी वाढले. मग तुमच्या आईचा परिचय काय म्हणला?
अं, आमच्या आईला सिंधुबाई दीक्षित म्हणून.
हा हा काय म्हणून होत्या ड्युटीला तिथं?
हम्म. तिथं नर्स म्हणून काम करायचं.
पहिली नर्स होत्या का त्या?
हा, पहिलंच नर्स होतं.
मग किती वर्ष सेवा केली आईने तिथं?
म्हणजे तीस तीस एक वर्ष केली असेल.
मग तीस वर्षामध्ये आईच्या हातावर डिलिव्हरी किती झाल्या कमीत कमी तरी अंदाजे तुमच्या?
भरपूर झाले. पूर्ण लातूर ओळखते त्यांना.
हो, पण तरी अंदाजे किती झाले असतील वाटते डिलिव्हरी?
तरी नाही म्हणलं तरी एक शंभर दोनशे तर आराम झाले असते.
तीस वर्षामध्ये फक्त शंभर डिलिव्हरी आहे.
आता ते आता ते कसं आहे, दोन दुसरी एक मॅडम आहे, तिच्या हातावर काही, याच्या हातावर काही. हा.
बर, आणखी दुसरे कोणते डॉक्टर तिथं होते का?
नंतर आले भरपूर डॉक्टर.
मग ह्या डिलिव्हरी झालेल्या पेशंटला तुम्ही काय काय देत होते? ते देत होते का काही सुविधा त्यांना?
आज आपल्याला एवढं काय माहिती नाही, पण ते चांगला चालत होता दवाखाना, फार फॉर्म मध्ये आला होता. तिथं राठोड सारखे डॉक्टर काम केले, डॉक्टर राठोड, पुन्हा जटाळ डॉक्टर, शहा डॉक्टर, पुन्हा तुमचे सूर्यवंशी डॉक्टर होते.
हा,
ते नंतर भरपूर डॉक्टर येऊन गेले तिथं. अं, काळदाते डॉक्टर होते काही दिवस.
म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये नामांकित डॉक्टरांनी तिथं सेवा दिलेली आहे.
सेवा केलेली आहे.
मग ही डॉक्टर गोपाळराव पाटील म्हणून जे होते खासदार लातूरचे, त्यांनी सेवा केली का तिथं काही?
ते सुद्धा म- मला वाटतं तिथं येत होते त्यावेळेस, म्हणजे अधूनमधून, हा अधूनमधून यायचे.
प्रॅक्टिसला येत होते. मग या दवाखान्याचं काय नेमकं गाजलेलं होतं तिथं? वैशिष्ट्य काय होतं या दवाखान्याचं?
वैशिष्ट्य म्हणजे डिलिव्हरी चांगल्या प्रकारे होत होत्या.
फक्त डिलिव्हरीच का?
हा, डिलिव्हरी पुन्हा ऍडमिट बी करत होते पेशंट.
हा हा.
हा, सगळं व्यवस्थित करायचे.
म्हणजे इतर सर्व रोगावर उपचार चालू होते का?
सगळ्या रोगावर उपचार चालू होता.
काय फीस वगैरे होती का त्यावेळेस?
नाही नाही, फक्त चिठ्ठी काढायला काहीतरी मला वाटतं थोडे बहुत पैसे घेत होते.
ऍडमिट पेशंट तिथं होत होते?
हा,
मग लातूर शहर सोडून कुठले पेशंट येत होते आणखी?
आजूबाजूचे जवळपास परिसरातले सर्व खेडेपाड्याचे पेशंट यायचे. हम्म.
मग तिथं आपल्याला दवाखान्यात पेशंटला ऍडमिट करत असताना चिठ्ठी काढायला लागत होती, केस पेपर. त्या केस पेपरला किती पैसे लागत होते?
केस पेपर. ते काय मला आता आठवत नाही किती लागत होते ते, पण अं, इलाज ट्रीटमेंट व्यवस्थित सगळं फ्री होतं. औषध, इंजेक्शन वगैरे सगळं फ्री मिळायचे त्यांना.
मग तिथं ऑपरेशन वगैरे होत होते मोठे?
हा, होते ते ऑपरेशन ऑपरेशन वगैरे.
तुम्ही कशा कशाचे ऐकला तुम्ही तिथे?
सीझर वगैरे असं करत होते त्यावेळेस.
डिलिव्हरीचे सीझर वगैरे, दुसऱ्या रोगाचे ऑपरेशन काय?
हा, सीझर. तसे काही मी काय ऐकले नाही. हम्म.
मग सर्व प्रकार सर्व लोक तिथे येतात दवाखान्यामध्ये.
हा, दवाखान्यात चांगले चांगले लोक.
मग ते पेशंट जे ऍडमिट होते त्यांना काही ह्याची नाश्ता पाण्याची, जेवणाची, भोजनाची व्यवस्था होती नाही?
नाही नाही, ती काही नव्हती. ती नव्हती.
मग त्यांना कुठला आर्थिक सहाय्य मिळत होतं का बाकीचं इथलं?
आर्थिक सहाय्य नाही, फक्त औषध पाणी, इलाज, ट्रीटमेंट नगर परिषद कडून मिळेल.
लातूर शहरामध्ये दुसरा कुठला दवाखाना?
सरकारी दवाखाना पण होता ना त्यावेळेस, गांधी चौकात.
सरकारी मग सरकारी दवाखान्यात पेशंट जात नव्हते.
हम्म. पण इकडे ट्रीटमेंट होती, तिकडे म्हणजे चांगलं व्हायचे.
म्हणजे नामांकित कोणतं होतं? सरकारी दवाखाना का इथला सुरशावली?
नामांकित तसं म्हणता येणार नाही, पण दोन्ही चांगले होते.
म्हणजे एकंदर तुम्हाला सुरशावली दवाखान्याचं अं, नाव लौकिक हा कशाच्या माध्यमातून झाला म्हणता? औषध पाणी तिथं उपलब्ध झालं म्हणून त्या डॉक्टर तज्ञ कर्मचारी चांगले होते सेवाधारक
डॉक्टर बी चांगले होते, कर्मचारी चांगले होते आणि त्यावेळी नगर परिषद लक्ष होतं त्याच्यावर फार.
नगर परिषदेत.
हा. हम्म.
धन्यवाद. अशा रीतीने सतीजी दीक्षित यांनी एक लातूर मधलं जुनं वैभव, आज जो दवाखाना पूर्ण इमारत पाडलेली आहे आणि पुन्हा एकदा लातूरमध्ये सुसज्ज असा भव्य दिव्य सुरशावली दवाखाना बांधण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु आज रोजी तिथलं दवाखान्याचं बांधकाम बंद पडलेलं आहे. एवढं मात्र निश्चित आहे की लातूर जिल्ह्यामध्ये सुरशावली दवाखान्याचा आजही महिलांची कठीण असलेली, अवघड असलेली डिलिव्हरी करायची म्हटलं की सुरशावली दवाखान्याचं नाव आजही लोक घेतात. त्या दवाखान्याची माहिती सतीजी दीक्षित यांनी सांगितली, त्याबद्दल धन्यवाद सर, खूप छान माहिती दिला.